नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 25/2/2025चा जो आपण व्हिडिओ पाहत आहोत, हे श्री युवा उद्योजक युवराज मोरे साहेब, पलभीम विकास सेवा संस्था केखले या संस्थेचे संचालक, मीनाताई ठाकरे दूध संस्था केखले या संस्थेचे चेअरमन श्री युवराज मोरे साहेब, युवा उद्योजक साहेबांनी आता कोनोकार्पस घेतलेला आहे. जो आपण कोनोकार्पस कंपाऊंडसाठी शेतीच्या कंपाऊंडला आपण अगदी 3 फुटाला रोप लावलं, त्याचबरोबर मोठमोठे हॉस्पिटल असतील, अपार्टमेंट असेल, त्याचबरोबर बंगल्याच्या बाजूला आपण कंपाऊंडसाठी लावू शकतो. असा हा कोनोकार्पस एका वर्षातच 15 ते 20 फुटापर्यंत उंची वाढते. साधारण 2 वर्षामध्ये 35-40 फूट उंची वाढते आणि 12 महिने हिरवंगार राहतं. पानं कडवट असल्यामुळे जनावरं खात नाहीत आणि झपाट्यानं वाढतं. असा हा कोनोकार्पस कंपाऊंडसाठी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवड आहे आपली. कृष्णा हॉस्पिटल असेल, प्रकाश हॉस्पिटल असेल, असे सर्व ठिकाणी जी लागवड झालेली आहे. तर आपले हे श्री युवराज मोरे साहेब माझे 2000 ते 2002चे बॅचचे ॲग्रिकल्चर कॉलेज DY Patil Talsande मित्र आहेत आपले. साधारण एक 25 वर्षापूर्वीची आमची जी मैत्री आहे आणि युवा उद्योजक युवराज मोरे साहेब आताच त्यांनी नवीन उद्योगासाठी अनेक मिक्सर मशीन, जे सिमेंट वाळू म्हणजे आपण जे स्लॅबसाठी वापरतो ते मशीन घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेती उद्योग जोडधंद्याबरोबरच आता जे मशीन, त्याचबरोबर राजकारणातही युवराज मोरे असतात. आता कोनोकार्पसची लागवड करणार आहे आपण. ही कंपाऊंडसाठी फिनिशिंगसाठी होत असते. साधारण ही जी लागवड जर म्हटलं तर शेतीच्या बॉर्डरला पण चांगल्या प्रकारे करता येते. मोठमोठे कॉलेज, विद्यापीठ ह्या सर्व ठिकाणी जी लागवड होत असते. 12 महिने हिरवगार, पानगळ होत नाही. आता रोपं सिलेक्शन करून द्यायचे चाललेले आहेत, बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. बघू शकतोय अशा प्रकारची रोपं सिलेक्शन जी करण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्रातील आपली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे बघू शकतोय. हो का, ती काढा, त्यानंतर ह्या पट्ट्यातली उंच आहे ती काढा. अशा प्रकारचं हे कोनोकार्पस जे कंपाऊंडसाठी मोठमोठे हॉटेल असतील, मॉल असतील, अपार्टमेंट असतील त्या ठिकाणी लावली जातात.
रोपाची किंमत इथं जाग्यावरती 60 रुपये आहे. बघू शकतोय रोप आता जे काढलेलं आहे त्याची उंची आणि रोप बघू शकतोय. हे रोप आपल्याला 60 रुपयाला बसते. 12 महिने हिरवगार आणि जमिनीत लागले की झपाट्यानं वाढते. अशा प्रकारचा हा कोनोकार्पस जवळजवळ महाराष्ट्रात माझी शेतकरी बंधूंनी द्राक्षाच्या बॉर्डरला असेल, त्याचबरोबर आपले प्रकाश हॉस्पिटल 70 एकरमध्ये कंपाऊंडला लावलेला आहे. कृष्णा हॉस्पिटल 500 एकरमध्ये आहे कराडमध्ये, तिथं पण लावलेलं आहे. मॅडम मोठी गाडा फक्त, लहान रोप घेऊच नका. अशा प्रकारचा भरगच्च कोनोकार्पस फास्ट वाढत असल्यामुळे आपल्याला आणि पाणी जी कडवट असल्यामुळे जनावर खात नाहीत. आता आपली नर्सरी 1982ची जी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत आपल्याला तयार फळझाडे मिळतात. जवळजवळ 250 कामगार वर्ग आहे. वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. तर अशा प्रकारचे हे कोनोकार्पस लोडिंग पाहू शकतो आपण. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तैवान पिंक पेरू, तसेच बारमाही लिंबू आणि केकल्यामधील मोरे साहेबांचं लोडिंग झाल्यानंतर त्याच्यामागे आपले कामिनी लागवड केलेले श्री नाना बोराटे जाखल्याचे आहेत. तिने पण पेरूबरोबरच तयार चिकू झाडे घेतलेले आहेत, ती ह्या गाडीमध्ये लोडिंग होणार आहेत. तसेच त्यांनी डाळिंबची पण रोपं घेतलेली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात आता डाळिंबची पण लागवड होत आहे. आपल्याकडे सर्व रोपं मिळत असल्यामुळे अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडं आहेत. बघू शकतो आपण रोपं कशी सिलेक्शन करून काढायचे चाललेली आहेत. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच मिळतात. स्वतः बनवलेले रोपं आहेत, बघू शकतोय 3 किलोच्या बॅगमधील अशा प्रकारचे नियोजन. यानंतर आपण पेरूबरोबरच इतर रोपं, मॅडम ही रोपं उचला, ही नाही तिकडं. अगदी रोपाची सिलेक्शन करून काढली जातात, त्यामुळं हा मी काढलेले आहेत, भरा त्यात. शेतकरी बंधू, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर आपल्या अशा चांगल्या प्रतिसादामुळे असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बनवता येतात. आज आपल्या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत. आता हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा घ्यायचा आहे तो खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड 200 ग्रॅम आणि थिमेट 50 ग्रॅम टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. आता आपल्याला कोनोकार्पस कंपाऊंडसाठी म्हणजे जी भिंत तयार होत असते, ज्या उंचीवरती पाहिजे त्या उंचीवरती आपण कट करू शकतो.
त्याचा फायदा आहे की आपल्याला जर 10 फुटावरती जर कट करायचं असेल तर ज्यावेळी आपण हा अगदी 2-2 फुटाला, 1.5 फुटाला, अगदी 2.5-3 फुटापर्यंत लावत असतो, त्यावेळी तिची भिंत तयार होत असते आणि दिसायला ग्लिजिंग म्हणजे थोडक्यात पाणी हिरवीगार अशी राहिल्यामुळे दिसायला लुक चांगला येतो आहे.
हा बोल की.
अशा प्रकारचं आपण कोनोकार्पस लागवड कंपाऊंडसाठी करू शकतो आहे. कमी खर्चामध्ये शेतकरी बंधूंना पाहिजे त्या उंचीवरती आपल्याला कटिंग करता येतं. त्याचं लाईव्ह व्हिडिओ म्हटलं तर उत्कर्ष हॉस्पिटल, डॉक्टर तेजस जाधव कराडचे आहेत. सरांनी अर्धा एकरलाच हे कंपाऊंड केलेलं आहे. असे व्हिडिओ हे सर्व आपल्याला मिळत असतात. चॅनलवरती आपल्याला भरपूर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलेलं असतं आणि शेतकरी बंधूंना रोपावर रोज खत पाणी सोडून दिलेलं असतं. त्यामुळे आपल्याला सर्व माहितीबरोबर नियोजन हे मिळत असतं. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये श्री युवराज मोरे साहेब केखले, युवा उद्योजक, त्यांचा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत आहोत. त्याचनंतर इतर फळझाडाचं पण त्यामध्ये लोडिंग असणार आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.